पुलवामा दहशतवादी हल्ल्याचा बदला भारतीय वायुसेनेने घेतला असून संपूर्ण भारतात यामुळे वायुसेनेचे कौतुक केले जाते. जैशच्या सैतानाला मारल्याशिवाय बदला पूर्ण होणार नाही असे भारतीयांच्या भावना होत्या, त्या आज पूर्ण झाल्या असून पुलवामा दहशतवादी हल्ल्यानंतर मोठी लष्करी कारवाई करत भारताने पाकिस्तानमधील बालाकोट भागात थेट हल्ला केलाय. यामध्ये एक हजार किलोचे बॉम्ब टाकून हवाई हल्ल्याद्वारे तेथील दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त केले आहेत. भारतीय वायुसेनेने आज केलेल्या अभिमानास्पद कामगिरीबद्दल शिर्डीत शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेससह इतर राजकीय पक्षांनी फटाके वाजवत आनंदोत्सव साजरा केलाय.
ठिकाणी दहशतवाद हमला जो आहे अनेक प्रकारे काश्मीरमध्ये केला जातो आणि त्याला प्रोत्साहन देण्याचं काम पाकिस्तान करतं. आजच्या हल्ल्याने पाकिस्तानची नांगी जिरलेली आहे आणि ह्यामुळे पाकिस्तान हिंदुस्थानच्या नादी इथून पुढे लागणार नाही हे हिंदुस्थानच्या पंतप्रधानांनी दाखवून दिलेलं आहे आणि हे असंच काम मोदी साहेबांनी करावं अशा भारतीय जनतेचं ह्या ठिकाणी मागणी आहे. आज मोदी साहेबांनी जो कार्यालय हवाई दलाच्या ज्या सैनिकांनी कारवाई केलं, पूर्ण देश त्यांच्या बरोबर आहे.
आज ती माननीय आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी ती पूर्ण केली आहे आणि आज सर्व अर्थाने आजचा आनंदाचा दिवस आहे, कारण की आमचे चाळीस जवान शहीद झाले, त्याच्या बदल्यात पाकिस्तानच्या तीनशे अतिरेक्यांना कंठस्नान घालून आज सरकारने याला चोख उत्तर दिलंय. यापुढील काळात सुद्धा सरकारने असंच पाऊल उचलावं. जर आपल्याला एक दगड मारला तर आपण त्यांच्यावर दहा दगड मारले पाहिजे, त्याशिवाय पाकिस्तानची खोड मोडणार नाही. आणि या हल्ल्यामधून भारत हा एक सक्षम देश आहे हे या निमित्ताने दिसून आले आहे.
ठिकाणी जो आपल्या भारतीय सैनिकांवरून भ्याड हल्ला केला त्याचा आज प्रत्युत्तर आपल्या हवाई दलाच्या सर्व सेनेने दिलं. खऱ्या अर्थानं दुःखामध्ये बारा दिवस झाले आपला पूर्ण देश दुःखात होता, परंतु आजच्या घटनेनं निश्चितच आपल्या सर्व भारतीयांची छाती नक्कीच छप्पन इंच झाली असेल. कारण हवाई सेनेचा हा जो हल्ला होता या हल्ल्यामुळे जवळपास दोनशे ते तीनशे अतिरेक्यांचा खात्मा झाला आणि भारताने पुन्हा एकदा दाखवून दिलं आम्ही मागून वार करत नाही तर आम्ही पुढून वार करणारे आहोत, हे आज या या घटनेने सिद्ध झालेलं आहे.
देशात सर्वच राजकीय नेत्यांनी देखील वायुसेनेच्या या कामगिरीचे अभिनंदन केले आहे.
आज पहाटे भारतीय हवाई दलाने जे चोख प्रतिउत्तर दिलेलं आहे पाकिस्तानला, त्यासाठी भारतात आज जल्लोष साजरा करण्यात येत आहे. पुलवामामध्ये जे आपले जवान शहीद झालेले आहेत आणि आज त्यांच्या हद्दीत घुसून, पाकिस्तानच्या हद्दीत घुसून आपल्या हवाई दलाने आज पहाटे सर्जिकल स्ट्राईक केलेला आहे आणि खऱ्या अर्थानं त्या चाळीस जवानांना ही श्रद्धांजली आपण म्हटलं तर काही हर हरकत वावगं ठरणार नाही. आणि ह्या निमित्ताने आज या शिर्डी शहरात आमचे नगरपालिकेचे उपाध्यक्ष साहेब, ज्येष्ठ नेते डॉक्टर एकनाथ गोंदकर साहेब, त्याच्यानंतर याचे गौतम बँकेचे अध्यक्ष बाबासाहेब कोते पाटील आणि जमलेले आमचे सर्व तरुण मंडळ या ठिकाणी हा जल्लोष साजरा करण्यासाठी या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत.
पाकिस्तानमध्ये घुसून त्यांच्या त्यांचे दोनशे अडीचशे किलोचा आरडीएक्स आपल्या भारतामध्ये गाडी उडवली होती. आपण त्यांच्या घरात घुसून सुमारे एक टन आरडीएक्स त्यांच्या हवाई दलाने अटक केलेला आहे आणि त्यांचे सुमारे तीनशे साडेतीनशे सगळे सैनिक आणि दहशतवाद्यांचा खात्मा या ठिकाणी केलेला आहे. मी आज खऱ्या अर्थाने पुलवामामध्ये जे आपले जवान शहीद झाले त्या जवानांना आज खरी श्रद्धांजली या ठिकाणी भारताच्या सैनिकांनी या ठिकाणी दिलेली आहे. जुने लोक म्हणून गेले, ईद का जवाब पत्थर से देंगे, आज खरोखर ती म्हण या ठिकाणी लागू होते. आम्ही संयमी ठेवतो, आम्ही कुठल्या प्रकारचा त्रास देत नाही. ज्या पाकिस्तानने आम्हाला येऊन आमच्या घरात घुसून आमच्या जवानांना हे त्रास दिला त्याचा चोख प्रत्युत्तर या ठिकाणी दिलेला आहे. आज आम्ही सर्व शिर्डीकर, आमचे सगळे मित्रमंडळ मोठ्या जल्लोष या ठिकाणी साजरा करत आहे. जल्लोष साजरा करत असताना आम्ही श्रद्धांजली या ठिकाणी वाहिलेली आहे आणि परत एकदा जर पाकिस्तानची इच्छा असेल काही युद्ध लढायची तर त्याचं उत्तर या ठिकाणी त्यांना मिळालं आहे. मग त्यांनी याचा बोध घेतला पाहिजे आणि या ठिकाणी शांतता राखली पाहिजे. हाच या ठिकाणी आम्ही तुम्हाला संदेश देऊ इच्छितो.
आम्ही सर्व मित्र परिवार परिवाराने इथं जमून काल जी स्ट्राईक आपल्या सैनिकांनी पाकिस्तानवर केलेली आहे त्याचा एक जल्लोष आम्ही इथे साजरा केला आणि अशाच अशाच प्रकारे आपल्या जवानांनी पाकिस्तानला चोख उत्तर देत राहावं हीच साईचरणी मी प्रार्थना करतो.
हिंदुस्थानच्या फायटर विमानांनी पाकव्याप्त काश्मीरवर हल्ला केल्याने पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देत शिर्डीत हा आनंदोत्सव साजरा करण्यात आलाय. प्रतिनिधी संदीप दवंगेसह सुवर्णा ताकटे, एस पी चोवीस तास, शिर्डी.